नमस्कार मंडळी, आज आपण नरसोबाच्या वाडीच्या इथे आलेलो आहोत. संध्याकाळचं हे वातावरण आहे, तुम्हाला कसं वाटतंय बघा. या दत्त मंदिर परिसरामध्ये आपण बघू शकता की इथे कशी व्यवस्था आहे. संध्याकाळची ही सध्याची 8:30ची वेळ आहे. ते भोजनालयाची व्यवस्था आहे संध्याकाळची. इथे मस्तपैकी हॉटेल दत्तछाया यात्री निवास पण वाडीमध्ये सोय आहे. तुम्ही बघू शकता की किती छान इथे सोय केलेली आहे. वेगवेगळे मंदिर आहेत वाडीमध्ये, वेगवेगळ्या मूर्त्या आहेत वाडीमध्ये. हॉटेल वृंदावन वगैरे किती छान छान मिठाई इथे लावलेल्या आहेत. इथे राहण्याची पण सोय आहे. हॉटेल दत्तछाया यात्री निवासमध्ये तुम्ही राहू शकता. खाली हॉटेल दत्तराज नाश्ता सेंटरमध्ये मस्तपैकी जेवणाची सोय केलेली आहे. हे बघू शकता इथे मस्तपैकी डोसे तयार होत आहेत. हे बघा किती वातावरण संध्याकाळचं इथं गजबजलेलं आहे. मस्तपैकी वाडीमध्ये छान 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 लावलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्तपैकी स्टॉल लागलेले आहेत, लोक खरेदी करतायत इथे. बघू शकता तुम्ही किती छान वातावरण आहे संध्याकाळचं. ते वाडीमध्ये धनवडे बंधू म्हणून आहे, त्यांचं मिठाई आहे. हे बघा मस्तपैकी मस्त मस्त वाडीमध्ये अशा मिठाई आहे. किती छान आणि सुंदर वातावरण आहे वाडीमध्ये. आपण वाडीमध्ये आलेलो आहे, आतमध्ये प्रवेश केलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर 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 वाडीमध्ये ह्या मूर्ती आहेत, मिठाई आहेत. की BP Dhanwade म्हणून यांचं त्यांनी किती मोठं मिठाईचा स्टॉल लावलेला आहे इथे. वाडीमध्ये आलं की असं प्रसन्न वातावरण संध्याकाळचं होतं. तुम्ही बघू शकता आपली नरसोबाची वाडी सांगलीची कशी आहे. आता आपण लवकरच दत्तप्रभूंच्या मंदिरात जाणार आहोत.
भाविक दत्त दर्शनासाठी आलेले आहेत इथे. हे बघा किती छान आहे वातावरण, तुम्ही संपूर्ण दर्शन करू शकता. किती मस्तपैकी मिठाई, स्वामींचा फोटो, किती छान आहे इथलं वातावरण, तुम्ही बघू शकता. आता आपण कमानीच्या आत जाणार आहोत आणि आपल्याला आता चप्पलची एंट्री नाही आहे, त्यामुळे आपण चप्पल इथेच कुठेतरी काढूया. एक मिनिट थांबा. आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, आपण आतमध्ये जात आहोत. आतमध्ये आल्यावर वातावरण असं एकदम प्रसन्न वाटत आहे. हे बघा, आतमध्ये जपच्या माळा ठेवलेल्या आहेत वाडीमध्ये वेगवेगळ्या. आतमध्ये फोटो आहेत स्वामींचे. हे बघा, आपण वातावरण बघू शकता कसं आहे वाडीचं वातावरण. इथे देणगी ऑफिस पण आहे. असं आलं की मन प्रसन्न वाटतं. आता आपण कृष्णा नदीच्या खाली पात्राखाली जात आहोत. बघू शकता पायऱ्या कशा आहेत तिथल्या. मस्तपैकी अशी रांगोळी काढलेली आहे इथे. बघू शकता भाविक कसं दर्शन घेत आहेत, कसं देवस्थान केलेलं आहे. संध्याकाळची 8:30ची वेळ आहे. खाली कृष्णा नदी आहे, तुम्ही बघू शकता. कृष्णा नदी तुम्ही बघू शकता, परिसर कसा आहे. लोकांची रात्री 8:30 वाजले तरीही गर्दी आहे वाडीमध्ये. तुम्ही बघू शकता कसं वातावरण आहे रात्रीचं, कसं रम्य वातावरण दिसत आहे तुम्हाला. वाडीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. इथे पाय धुवायला पण सोय केलेली आहे आपण वाडीमध्ये आल्यानंतर ना.
आता आपण लवकरच दत्तांच्या मंदिरामध्ये जाणार आहोत, आपण दर्शन घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, मस्तपैकी सजावट केलेली आहे इथे दत्त मंदिरमध्ये.
मोबाईल खाली ठेव, चालत नाही इथं. अगं, मोबाईल खाली ठेव, चालत नाही.